शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपले जुने अतिशय खात्रीशीर, ज्याला काय म्हणू, आपले कंपनीसाठी खरोखर वरदान ठरलेले आमचे रशीदभाई यांचा हार्वेस्टिंग सुरू आहे. आणि बघा सोन्यासारखा माल, म्हणजे बागेत तेले असताना सुद्धा अतिशय सुंदर उत्पादन घेतलेले कॅरेटच तुम्हाला आम्ही दाखवतोय, वेगळं काही नाही. लाईव्ह डेमो आहे. बहिणीने अगदी कपडेसुद्धा बदललेले नाही आहे आणि अशा पद्धतीमध्ये एवढा चांगला पॉश माल बहिणींनी पिकवला, त्याबद्दल रहाणे ॲग्रोबायोटेकच्या वतीनं त्यांचं स्वागत आहे, अभिनंदन आहे. त्यांचा प्लॉट पण आपण बघूया. पण काल त्यांनी पन्नास कॅरेट माल काढला होता, आज या ठिकाणी परत आज पन्नास कॅरेट काढले भाई, बरोबर?
हा, पन्नास कॅरेट.
आणि अतिशय सुंदर कलर वगैरे आला आहे. तर कसं काय वाटतं भाई यावर्षी?
तर ते दरवर्षी ना एक एक पाऊल पुढंच पडल्यासारखं वाटतं.
बर,
कारण की हे सगळं जे आहे ना ते आपलं ॲग रान हे ॲग्रोचं आहे ना, ते सगळं म हे वापरल्यामुळं सगळं म्हणजे असं मागं पाऊल नाही पण पुढंच पाऊल.
हां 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 पिकअप नाईन्टीचा तुमचा खास प्रोडक्ट, जेव के प्राण.
नाही नाही तसं आपलं. <laughs>
<laughs> आता त्यांना नवीन प्रोडक्ट दिला होता पिकअप प्लस, कलर कमी होता आठ दिवसापूर्वी.
हा, अहो ते मारलं ना ते मलाच ते असं अचंबित झालं का कसं काय भाऊ एकदम कलर झाला.
अतिशय सुंदर कलर या ठिकाणी तुम्ही बघताय.
हां,
कॅरेटवर सुद्धा आता कॅमेरा चालला आहे. याच्यामध्ये सर्व अजून निवड केली नाही आहे, डायरेक्ट माल आहे हा. पण बघा अतिशय सुंदर कलर आहे. इम्पोर्टसाठी ज्याला बिस्किट कलर प्लस असा कलर लागतो तो असा कलर आहे. तर खूप छान उत्पादन या ठिकाणी बहिणींनी घेतलेलं आहे. आणि आपल्यालाही वाटत असेल की आपण उत्पादन चांगलं घ्यावं, चांगले पैसे करावे, तर रहाणे ॲग्रोचे दर्जेदार प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा. ऑल महाराष्ट्र आम्ही सर्व्हिस देतच आहोत. आता आपण पुढं जाऊन त्यांच्या बागेमध्ये काय परिस्थिती आहे, तिथं माल कसा आहे तो पण आपण बघूया. तोपर्यंत वेट करा, परत दुसरा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतो किंवा कंटिन्यूच राहील हा व्हिडिओ, बघत राहा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. खूप आनंद मला आज या ठिकाणी होत आहे. आमचे खूप जुने कस्टमर रशीदभाई तांबोळी यांच्या प्लॉटमध्ये आज या ठिकाणी आहे आणि सोन्यासारखा माल तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. भगवा कलर आहे, कुठं डाग नाही, कुठं काहीच नाही, असा पॉश असा त्यांचा बाग आहे. आणि अतिशय ज्याला काय म्हणतो सोलापूर लाल सारखा लाल पण भगवा असणारी व्हरायटी, अतिशय उत्तम कलर या ठिकाणी आलेला आहे. बघा अगदी जवळून तुम्हाला आता मी सर्व या ठिकाणी दाखवतोय. आणि बाबी तुम्ही इकडे या. तर अतिशय जिज्ञासू हे व्यक्तिमत्व, खूप काम या ठिकाणी ते करतात आणि डाळिंब शेतीतून या ठिकाणी आता तसं पाहिलं तर भावी आणि भाईचं तसं काम करण्याचं वय नाही, पण एक छंद जोपासतात आणि त्यातून समग्र शेतकऱ्यांना एक मोठं ज्याला काय म्हणू एक प्रेरणा देणारं स्थान आहे की या वयात यासारखी शेती त्यांनी करून दाखवली. रहाणे ॲग्रोची जोड मान्य आहे, पण भाई तुमचं काम या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
हो, नुसतं काम करून काय करते, त्याला साथ जर चांगली नसती तर नुसतं कामाला काही अर्थ नाही ना.
नाही नाही, सगळं आहे ते तुमच्यामुळेच आहे हो साहेब.
वायफट काम गा गाड
तुमच्या औषधामुळं आणि तुमच्या पिकअप नाईन्टीचं, परत ते तुमचे पुडे पाडे त्याच्यामुळेच आहे हे सगळं.
<laughs>
नुसतं गाढव काम करून काय उपयोग आहे?
नाहीतर आमचं काय कष्ट तर काय करू आम्ही, पण तुम्ही जे सांगितलं योग्य रस्ता दाखवला त्या रस्त्याने गेलं तर बरं आहे, दुसऱ्या रस्त्याने गेलं तर काटेच भरणार ना.
हां हां
हां,
बरं, एका झाडावर किती कॅरेट निघले ते? एका
एका झाडावर चार कॅरेट आणि एक बादली.
चार कॅरेट आणि एक बादली एका झाडावर निघाली. शिवाय माल तुम्ही बघताय, टोटल माल हा एकदम खूप सुंदर आणि चांगला माल आहे की याच्यात कुठला चांगला आणि कुठला वाईट म्हणायला जागा नाही आहे. तारी नाही, बांबू नाही, वाकून जावं लागतंय, पण माल मात्र जबरदस्त आहे. आता यावर्षी बहीणला मी विनंती करणार आहे की तारी बांबूचं नियोजन व्यवस्थित करा, कारण पुढल्या वर्षी या ठिकाणी या झाडावर खूप सारा माल असणार आहे. बघा या ठिकाणी आज कलरफुल माल अतिशय सुंदर आहे आणि ही सारी किमया
रान ॲग्रो
<laughs>
राणे ॲग्रोची रे बर का सुमित बाय, हे पाय दाखव.
ते छाटणीच्या आधी काहीच नव्हतं ते ते बाटली नाही का,
काटा छाटणी केली ना.
हां, फळं पण झाले काटा चटणी केले.
हा, आणि ते औषध मारलं.
हा,
पिकअप प्लस पिकअप प्लस आपली एक लिटरची बॉटल येते आणि शेवटच्या काळामध्ये शायनिंग आणि कलरसाठी त्याचे बेस्ट रिझल्ट आहे.
हा हम्म
तर असा हा बहीणचा सुंदर असा बाग या ठिकाणी मन भरून येतं की एवढा चांगला बाग की जिकडं पाहावं तिकडं. आता हे बघा, इकडं जरी तुम्ही नजर टाकली, या इकडं सुमित इकडे बघा, इथं सुद्धा स्ट्रॉंग फळं आहे, गुच्छातली फळं बघा, ही केवडली फळं आहे एकदम टॉपची.
या
बाकी तिकडं पण आहेत एकदम एक्सपोर्ट क्वालिटीची फळं या ठिकाणी बागेमध्ये बहीणच्या आहे. आणि बाई काय वाटतं मग यावर्षी?
या वर्षी वाटायला काय साथ सोडूशीच वाटत नाही ना, का कटाळा आला हो ज्या राहणे साहेबाला सोडून असेतला बाग नाही, राहणे साहेबाला सोडलं का सारंच बंद मग आमचं. त्याच्यामुळं ना आम्ही ना तुमचे ऋणी आहे.
नाही, आम्ही काय ऋणी नाही आहे, आम्ही प्रोडक्ट चांगले देण्याचं काम करतो, तुम्ही
नाही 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 हा म्हणजे तेच ना.
तुमच्या प्रोडक्टमुळेच तर आम्ही इथपर्यंत आलो ना हो साहेब.
मेहनत घेता.
हां मग
हां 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 बरं, आत्तापर्यंत आपण शंभर कॅरेट माल काढले, तर साधारणतः तीनशे साडेतीनशे कॅरेटचा तोडा सध्या होऊन जाईल आणि पाठीमागं काही माल राहील.
हा चा हा हा हा
तर किती ॲप्लिकेशन दिले होते आपण पिकअपचे?
पिकअपचे आपण चार घेतले होते.
चार ॲप्लिकेशन झाले,
मी तुमचे तीनच आहे, पण मी एक एक्स्ट्रा टाकला होता.
एक्स्ट्रा टाकला. बाकी ड्रिपॉल पण वापरलेला आहे. म्हणजे तुम्ही ऑलच प्रोडक्ट वापरताय.
हा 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 सगळं सगळंच.
पार हाय पॉवर, ब्रह्मो, सोडोबॅसिलस, तेल्यालॉक,
हा नाही नाही ते आपले बेसल डोसपासून नाही.
बेसल डोसपासून वापरताय. तर समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान आहे की आपणही डाळिंब शेतीमध्ये यशस्वी होऊ शकतो.
हां
थोडासा भरोसा ठेवणं गरजेचं आहे. मुद्दाम या ठिकाणी बहीणचा व्हिडिओ पोस्ट या ठिकाणी करायचा उद्देश का की बागेमध्ये तेले पण आहे थोडा,
हा आहे, दोन तीन झाडावर आहे.
दोन तीन झाडावर आहे मागच्या वर्षापासून आहे.
हा हा मागच्या वर्षी तिथलं तिथंच आहे.
काही वाढला नाही.
नाही नाही काहीच नाही.
बरेच शेतकरी म्हणतात की तेले आले बाग काढून टाकायची,
नाही नाही, काही पांगलाच नाही.
नाही नाही गो काहीच नाही.
तो होता ना तिथंच थांबलेला आहे बिचारा. कशाला उगाच खोटं बोलायचं.
हा
आहे का नाही? तर आहे तिथंच थांबला.
हा
तिथंच थांबला.
बरं, आपण आपली ट्रीटमेंट केली, व्यवस्थित नियोजन केलं, वेगळं काय केलं का?
असं काहीच नाही, काहीच नाही.
हाय पॉवर, तेल्यालॉक, ब्रह्मो
हा हा हे जे वापरलं ना ते
आपण
तुम्ही जे दिलं ना साहेब तेच आम्ही वापरलं आणि दुसरीकडून आणलं नाही आणि काहीच नाही.
या ठिकाणी वापरलं.
हेच वापरलं तुमचं जे आहे तेच.
तुमचे जे तुम्ही जे हे का करता तेच आम्ही फॉलो केलं, बाकी काहीच नाही.
तर तेल्या जरी तुमच्या बागेत असला तरी तेल्या आहे तिथंच थांबलेला राहतो. साईज क्वालिटी अतिशय उत्तम येते. इकडेही तुम्ही बघाल, हे बघा भरपूर प्रमाणामध्ये फळं आहे, अगदी फांट्या खाली आल्या,
ते आपले काही हेच नाही ना, तारी नाही.
तारी बांबू नाही बहिणी लावलेल्या, अख्ख्या फांट्या खाली आल्या. खूप सारा माल आहे, विशेष करून रेट बी चांगला आहे. मला वाटतंय आज जवळजवळ शंभर रुपये किलोपासून तर एक दीडशे रुपये किलोपर्यंतचा रेट आहे. बहीणचे पैसेसुद्धा या ठिकाणी चांगले होणार आहे आणि झालेच पाहिजे, कारण एवढं कष्ट करणारं त्यांचं कुटुंब, त्यांचे मुलं वगैरे या ठिकाणी मदत करतात फवारणीसाठी, त्याचबरोबर भई वेळेवर पाणी देणं, हे सर्व कुटुंब या बागेमध्ये काम करतं आणि त्याचं फळ म्हणून आज डाळिंब बाग फुललेली आहे. तर खूप छान बाग तुमची पाहून भाई मलासुद्धा खूप आनंद वाटला. मागच्या वर्षापेक्षा आपण अपडेट झालो.
हा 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 हे खरं आहे. <laughs>
<laughs> तर शेतकऱ्यांना काय सांगाल महाराष्ट्रातल्या?
काय हो ते रान आहे बा ॲग्रोचं आहे ना, ए टू झेड वापरलं पाहिजे आणि ते बी ना भरोसा ठेवून आणि डोळे झाकून.
बर बर.
हां.
तर रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट नक्कीच तुम्ही वापरा, तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुम्हाला यशस्वी आम्ही करूच ही खात्री आम्ही तुम्हाला देतो. स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकता. ऑल महाराष्ट्र सर्व्हिस या ठिकाणी आपण देतो. काही डीलरच्या माध्यमातून, ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सर्व्हिस देतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.